सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आहे माझ्या स्वामी महाराजांचा गुरुवार. चला, त्यांच्या पूजेने आजची सुरुवात करूया. दारात मी एक छोटीशी रांगोळी काढली आहे. रोज काढते अशी छोटीशी एक रांगोळी.
अशक्य हि शक्य
माझ्या स्वामींचा गुरुवार.
स्वामी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
अशा प्रकारे माझी पूजा करून झाली आहे. बघा, आपले स्वामी महाराज आनंदात बसले. त्यांच्या आवडीचा आज हिना हात त्यांना लावलं आहे. छान माझ्या मनासारखी आज पूजा झाली आहे. माझी सरस्वती माता, अन्नपूर्णा माता, आपले गणपती महाराज आदिदैवत, आराध्य, हा त्यांना प्रसाद ठेवला आहे.
विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामी.
आजच्या व्हिडिओची सुरुवात देवदर्शनाने.
आठवी चित्ती.
नंतर येऊया आपल्या किचनमध्ये. इथे पण आज अन्नपूर्णा देवीची पूजा केली आहे. फ्रेंड्स, चला करूया आता जेवणाला सुरुवात. इथे मी कुकर लावला आहे डाळ. आज गुरुवार आहे, सो तिखट डाळ बनवणार आहे. आणि इथे वांग्याच्या कापाची तयारी केली आहे. सो इथे मी एक वांगं कापून घेतलं आहे. आता बघा, असं पातळ पातळ स्लाईस करायचे, छान होतं तोंडी लावायला. वांगं फ्राय करते मी, म्हणजे वांग्याचे काप बनवते. सो ह्याच्यात आधी टाकूया आपण एक चमचा लाल तिखट आणि चाट मसाला. चाट मसाला टाकला. आता टाकूया थोडीशी हळद. बघा, एवढी हळद टाकली आणि एक चमचा धने पावडर, हळद, चाट मसाला, लाल मिरची पावडर आणि मीठ. आणि हे थोडंसं मीठ हे वरती रव्याचं आवरण जे करणार आहे ना, त्याच्यात टाकूया, म्हणजे ते पण छान लागेल टेस्टी. आणि थोडंसं ह्याच्यात लाल तिखट, फक्त लागणार नाही. डाळीच्या शिट्या झालेल्या आहेत, कुकर बंद करूया आणि थोडासा गरम मसाला टाकूया ह्याच्यात वांग्याच्या कापमध्ये. हे खूप छान लागतात फ्राय केलेले, तोंडी लावायला एकदम छान लागतात. एकदा नक्की करून बघा तुम्ही. सो हे सगळं झालेलं आहे आता मसाले टाकून सुके. तर ह्याला आपण छान मसाले कोट करून घेऊया. आर्यन स्वरा शाळेतून आलेले आहेत, त्यांना जेवायला देते गरमागरम. त्यांची शाळा इकडे लवकर सुटते 12 वाजता, 7 ते 12. अंधेरीला असताना आम्ही शाळा खूप म्हणजे 1 वाजता सुटायची आणि इथे 12 वाजता सुटते. आणि हे मिक्स करून घेऊया. हे झालं सगळं. स्वतः वांग्याचे काप ह्याच्यात घोळून पॅन तापायला ठेवला आहे, फ्राय करून घेऊ. इथे बघा, हे मी सगळे मीठ मसाला लावून आलं लसूण पेस्ट पण थोडी टाकली, मगाशी सांगायचं राहून गेलेलं. आणि आलं लसूण पेस्ट मी आता टाकून छान चोळून घेतलेत वांगं. आता हे बघा, इथे पॅन गरम केलं आहे, तेल टाकलं आहे. सो आता याच्यात आपण वांग्याचे काप टाकूया. खूप छान लागते ही रेसिपी, एकदा नक्की ट्राय करा. तोंडी लावायला खूप छान प्रकार आहे, झटकेपट. जेव्हा कंटाळा आला असेल भाजी बनवायचा तेव्हा हे तोंडी लावायला ऑप्शन छान आहे. खूप कुरकुरीत रवा कोटिंग केलं ना, खूप छान कुरकुरीत पण होतात हे. आर्यन स्वराला खूप आवडतात, मला सुद्धा आवडतात. आता हे लगेच फस्त करून टाकतील दोघं. बघा, वांग्याचे काप सगळे टाकले आहेत पॅनमध्ये, ते आता एका साईडने फ्राय होत आहेत. हे बघा, हे एका साईडने बघूया फ्राय झालेत मस्त. हे बघा, कुरकुरीत छान फ्राय झालेत. हे बघा, पलटी मारूया आता आणि दुसऱ्या साईडने फ्राय करूया. मस्त कुरकुरीत झालेत बघा. हे बघा, छान फ्राय झालेत. होतात हे वांग्याचे कुरकुरीत काप, एकदा नक्की ट्राय करा. हे बघा, दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून झाले, तर हे खाण्यासाठी तयार आहेत. आता मी इथे कुकर लावला आहे, तर आता मी डाळ बनवते, तिखट डाळ, दाल फ्रायसारखी थोडी बनवेन. आणि हे वांग्याचे काप तोंडी लावायला केले. एका साईडला भाताचा कुकर लावला आहे, डाळ शिजवून घेतलेली आहे आधी कुकरला. आता मी इथे दाल फ्राय बनवते आणि इथे भाताचा कुकर लावला आहे. मग झालं की आम्ही जेवायला घेऊ.
इथे एका साईडला हे मूग मी रात्री भिजवलेले, ते आता पाणी उपसून त्यातलं हे मोड आणायला ठेवलेत. इथे मी तुम्हाला एक टिप्स सांगते, असे ना चाळणीत ठेवायचे, कपड्यात बांधून ठेवण्यापेक्षा ना अशा चाळणीत ठेवायचे. ही बघा अशी आहे चाळण माझी. ह्या अशा चाळणीत ठेवले ना झाकून की खूप छान मोड येतात आणि मग वास पण नाही येत. ते कपड्यात बांधून ठेवलं की थोडासा वास येतो, पण असं ठेवलं ना तर वास येत नाही, मोड पण छान येतात. इथे बघा डाळीची मी आता तयारी करून घेतली आहे. डाळ शिजवून घेतली आहे पहिली आणि त्यात मीठ, हळद आणि थोडीशी छान शिजते डाळ. आणि हे बघा लसूण, थोडं कांदा, थोडीशी लसूण, टोमॅटो फोडणी करा ना, वरून डाळीला मस्त छान तडका देणार आहे घीचा. बघा आता अशी डाळ एकदा बनवून बघा, सेम हॉटेल रेस्टॉरंट स्टाईल होते ही डाळ, चवीला खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करा. आता हे बघा तेल कढईत तापत ठेवलंय. आता ह्यात राई, जिरं थोडंसं आणि तेजपत्ता टाकलाय. आता टाकूया कांदा. राई छान तेलात हे झाली, तटली की कांदा टाकायचा. राई छान, जिरं पण फुललंय बघा तेलात छान. त्याच्यात कांदा टाकलाय मी. त्याच्यात कांदा भाजत आला ना की आलं लसूणची पेस्ट थोडी टाकली आणि थोडी लसूण मी अशी बारीक घेतली आहे, तुम्हाला वरून तडका टाकायचा आहे म्हणून. लसूणचा छान, खूप छान स्मेल येतो, म्हणजे छान फ्लेवर उतरतो डाळीत, म्हणून मला वरून तडका द्यायचा आहे लसूण. आता हे बघा आलं लसूण भाजून झालंय. आता त्यात टाकूया टोमॅटो. हे बघा टोमॅटो टाकलाय. टोमॅटो पण छान स्मॅश होईपर्यंत डाळीसाठी परतून घेऊया. हे बघा टोमॅटो शिजतोय, त्याच्यात जरासं मीठ घालूया म्हणजे तो लवकर शिजेल.
टोमॅटो शिजतोय तोपर्यंत आपण त्यात टाकूया थोडी धने पावडर. मी डाळ शिजवताना पण टाकलेली म्हणून थोडीच टाकते आता. आणि थोडीशी हळद, पण हळदसुद्धा मी शिजवताना टाकली होती. आणि लाल मिरची पावडर 1 चमचा मी लाल मिरची पावडर टाकली आहे. छान टेस्ट येते या डाळीला, दाल फ्राय मस्त होते टेस्टी. रेस्टॉरंटची डाळ पण फिकी पडेल ह्याच्यासमोर, इतकी छान टेस्टला लागते. मात्र वरून ना ह्याला तुपाची फोडणी तडका द्यायचा, तूप टाकायचं फोडणीत, वरून तडका द्यायचा आणि मिरची, लाल मिरची सुकी आणि लसूण, चाट मसाला आणि थोडासा गरम मसाला ॲड केला आहे त्याच्यात, चाट मसाला आणि गरम मसाला. आता हे मसाले छान परतून झाले आहेत. आणि बघा टोमॅटो पण स्मॅश झाला आहे चांगला, डाळी फोडणी छान झाली आहे. त्याला साईडने तेल सुटायला लागलं की आपण त्यात डाळ टाकू. सो फ्रेंड्स, हे बघा आता वरून डाळ टाकायची. ह्यात मी थोडी तुरीची डाळ आणि थोडी मुगाची डाळ मिक्स केली. सॉरी, तडका एवढा छान बसलाय की मला खोकला आला. घी मी गरम केलंय छान, गॅस बंद केलाय. लसूण छान भाजून घेतली आहे, घी छान गरम झालंय. आता त्यात थोडीशी राई आणि जिरं, हे बघा जिरं आणि राई, लसूण, ही बघा लसूण छान लाल झाली आहे. आणि थोडासा काश्मीरी लाल मिर्च पावडर कलर येण्यासाठी, आणि कलर खूप छान येतो. आणि ही सुक्या 2 लाल मिरच्या. आता ह्याचा तडका आपल्याला इथे डाळ छान उकळली आहे आणि ह्याचा आता आपल्याला मस्त तडका मारायचा आहे. झाली ना हॉटेल स्टाईल डाळ. हे बघा असं छान मिरच्या पण त्या ह्याच्यात घीमध्ये फ्राय झाल्या पाहिजे. हे बघा असं छान झाले ना, कलर पण छान येतो आणि त्याचा स्मोक. त्या गॅस बंद करायचा आहे आणि ह्या उकळत्या डाळीमध्ये हा तडका द्यायचा आहे. आहा, काय मस्त होईल बघा आता डाळ. आणि हे जो मसाला आहे ना त्याच्यात टाकायचा.
हे बघा, खूप छान लागते अशी डाळ, सेम हॉटेल स्टाईल होते. आता ह्याच्यात अजून एक इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट्स टाकायचं आहे, ते दाखवते तुम्हाला. ह्याच्यात मेन इन्ग्रेडियंट्स अजून एक टाकायचं आहे, मग त्यांनी आणखी टेस्ट येईल. ते म्हणजे ही कसुरी मेथी. ही बघा, ही मी अशी हातावर क्रश करून टाकणार आहे. डाळीला अजून छान टेस्ट येईल. आणि वरून हिरवीगार कोथिंबीर गार्निशिंगला. ही बघा, आपली दाल फ्राय आता तयार आहे. मस्त कलर आलाय आणि छान आता रेडी झाली आपली डाळ. सो फ्रेंड्स, जेवण तयार आहे. या सगळे जेवायला. गरमागरम भात, आपले वांग्याचे काप आणि मस्तपैकी दाल फ्राय. बघा किती छान झाली आहे, ठीक एकदम मस्त. गरमागरम दाल फ्राय बरोबर जेवायला या. असा होता आजचा माझा गुरुवार. तुम्हाला कसं वाटलं तेही सांगा. तोपर्यंत सगळ्यांना
लाईक, सबस्क्राईब.
व्हिडिओला सगळ्यांनी लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.